श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी बसवण्यासाठी गणपतीची मूर्ती घेताना ती कशी निवडावी, दुकानातून गणपती घरी आणताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, गणपती आणायला जाताना सोबत काय काय साहित्य घेऊन जावं, गणपतीची मूर्ती कशी असावी, किती मोठी असावी, किती फुटापेक्षा मोठी मूर्ती घरामध्ये ठेवू नये, गणपतीची मूर्ती आणताना जर ती भंगली, काही कुठे टवका वगैरे गेला मुलांच्या हातातून तर अशा वेळेला काय करायचं, आमच्या घरी गर्भवती महिला असेल तर काय करायचं, घरातील व्यक्ती निधन पावलं असेल तर गणपती बसवावं का, याचबरोबर जर तुम्ही सुतक वगैरे तुम्हाला या 10 दिवसामध्ये आलं तर अशा वेळेला काय करायचं आणि अजून अशा बऱ्याच प्रश्नाची उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. यावर्षी 27 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारी आपल्या सर्वांचा लाडका गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरी होणार आहे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे चांदीची मूर्ती आहे किंवा सोन्याची मूर्ती आहे, मग हे 10 दिवस त्याचं पूजन केलं तरी चालतं का, आणि अनंत चतुर्थी नंतर ती मूर्ती घरात ठेवली तर कपाटात ठेवली तर ते चालेल का? तर नाही, या 10 दिवसामध्ये तुम्हाला गणपतीपासून किंवा मातीपासून बनवलेल्या पार्थिव गणेश मूर्तीचं पूजन करायचं आहे आणि त्याचे विसर्जन करायचं असतं. गणपती बाप्पाची मूर्ती घरात बसवण्यासाठी जेव्हा आपण घेतो तर ती 1 फूट किंवा 1.5 फुटापर्यंत असावी, त्यापेक्षा मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एका व्यक्तीला आपल्या दोन्ही हाताने व्यवस्थित घेऊन त्रास न होता घरात आणता येईल अशा पद्धतीने मूर्ती असावी. गणपतीची मूर्ती घेताना सर्वात अगोदर गणपतीचे डोळे आणि गणपतीचे ओठ बघायचे असते, म्हणजे गणपतीचा चेहरा हसरा आहे का, हसरी असणारी मूर्ती घ्यायची आहे, डोळे उघडलेले आहेत, डोळे खूप बोलके आहेत अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. लोड असेल तितक्या असेल त्याला टिकून बसलेला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे, म्हणजे बाप्पा आरामशीर बसलेले आहेत, आपल्याकडे बघत आहेत, स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर आहे, त्यांचा चेहरा प्रसन्न आहे, पितांबर धारण केलेले गणपती बाप्पा जे आहेत अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं, बाप्पाच्या समोर मोर उंदीर असलेला गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पाचं वाहन हे उंदीर आहे आणि जर त्याचं वाहनच नसेल, त्यांच्या वाहनाशिवाय असलेला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची नाही. जर तुमच्या मूर्तीसमोर उंदीर मामा नसतील तर त्याचबरोबर गणेशाची मूर्ती ही कोणत्याही प्राण्यावर बसलेली नसावी. शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेली किंवा शिव पार्वती सोबत असलेली मूर्ती आणू नये. अजून एक गोष्ट लक्षात ठेवावी मूर्ती घेताना की मूर्ती एकदंत चतुर्भुज पाचश अंकुश धारण केलेली असावी. म्हणजे काय की गणपती बाप्पाच्या मूर्तीला 4 हात असावेत, मागचे 2 हातामध्ये जी शस्त्र असतात ती असावी. समोरच्या उजवा हात हा आशीर्वाद देताच्या पोझिशनमध्ये जो असतो तसा असावा. दुसरा हात मोदक घेण्यासाठी उघडा असावा. तळ हात उघडा असावा किंवा त्या दुसऱ्या तळ हातावर मोदक ठेवलेला असावा. असा गणपती बाप्पा जो आहे तो आपल्याला घरात बसवण्यासाठी निवडायचा आहे. आणि हो, सिंहासनावर बसलेले गणपती बाप्पाचा आवर्जून घ्यायचा आहेत. मग त्यांचा एक पाय वरी एक पाय खाली आरामशीर बसलेले, थोडेसे असे टेकून बसलेले असे कसेही गणपती बाप्पा चालतील. पण वेगवेगळे जे डान्स करताना किंवा वेगवेगळ्या प्राण्यावर बसलेले बाप्पा आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीत. आता सर्वात महत्त्वाचा, उजव्या सोंडचे गणपती बाप्पा आपल्याला घ्यायचे नाहीत. का? कारण ती त्यांचे नियम खूप अवघड असतात. बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करताना त्यांच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा, नंतर प्राणप्रतिष्ठापना करा. बाप्पा मूर्तीच्या उजव्या बाजूला संयमी निरंजन उदबत्ती कापूर ठेवावा. बाप्पासमोर विड्याची 2 पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असं 5 विडे बाप्पाच्या समोर ठेवा. बाप्पासमोर मोदकाचा नैवेद्य दाखवताना त्या ताटाखालील पाण्याचे चौकोन मंडळ नक्की करा. बाप्पासाठी कापसाचे 21 मण्याचे कापसाचे वस्त्र नक्की तयार करा. शक्य असल्यास 21 प्रकारच्या पत्री बाप्पांना अर्पण करा. यासोबतच जास्वंदाची फुलं नक्की अर्पण करा. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये बाप्पासमोर ठेवू नये, तर एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावेत आणि नंतर गणपती बाप्पा पुढे ठेवावे. तसेच पूजा सुरू झाली की घरात धूप, दीप, कापूर जरूर लावावे. बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना अति भक्तिभावाने करावी. महानैवेद्यानंतर महाआरती करायला विसरू नका. गणपती बाप्पाचं जे पितांबर असतं ते शक्यतो लाल, पिवळ्या, तांबड्या रंगाचं असलेलं घ्यायचं आहे किंवा कोणत्याही डार्क शुभ रंग जे असतात ते नेसलेले पितांबर असतील गणपती बाप्पा आपल्याला घ्यायचे आहेत. जेव्हा आपण गणपती बाप्पांना दुकानातून आणायला जात आहोत तर त्यावेळेला घरातून आपल्याला एक ताट घ्यायचं आहे किंवा ताम्हणं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, गुलाल, अक्षदा, साखर किंवा पेढे वगैरे तुम्ही काही घेऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं घंटी घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पांची मूर्ती कधीही शांततेमध्ये घरात आणायची नसते. ती वाजत गाजत आणि गणपती बाप्पा जय जय जयकार करत आपल्याला घरी आणायची असते. जी जी मंडळी तुमच्या घरातून बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहेत तर त्या त्या मेन पुरुषांच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी असावी आणि नवीन कपडे जे आहेत, नवीन वस्त्र स्वच्छ धुतलेले वगैरे घालायचे आहेत. कपाळी टिळा लावायचा आहे आणि मग बाप्पाची मूर्ती आपल्याला घरी आणायची आहे, आणायला जायचं आहे. बाप्पाची मूर्ती जेव्हा आपण आणायला जातो त्यावेळेस घरातील देवाची पूजा झालेली असावी, देवासमोर दिवा वगैरे लावलेला असावा, दारामध्ये रांगोळी काढलेली असावी, मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण लावलेलं असावं आणि आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढलेले असावं. जी व्यक्ती गणपती बाप्पाची मूर्ती हातामध्ये घेणार, बाप्पांचं तोंड समोर असावं आणि आपल्याकडे असावे मूर्ती जी उचलल्यानंतर त्या जागेवर थोड्याशा आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदावरती गुलाल टाकायचा आणि त्यावर एक सुपारी जर तुमच्याकडे ठेवायची पद्धत असेल तर ती सुपारीसुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा फक्त अक्षदा ठेवल्या तरीसुद्धा चालतं. त्यानंतर जे दादा असतील त्यांच्या दुकानातून आपण गणपती घेतलेला आहे त्यांना गुलाल लावायचा आहे आणि जर पैसे वगैरे तुम्हाला काही द्यायचे राहिलेले असतील तर ते पैसे द्यायचे आहेत. आणि ती गणपती बाप्पाची मूर्ती जागेवरून उचलताना सुद्धा आपल्याला जय जयकार करायचा आहे. बाप्पाची मूर्ती घरी आणल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर गणपती बाप्पावरून एक भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा आहे आणि नंतर घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानाच्या पायावरती प्रथम दूध आणि पाणी घाला आणि त्यांनी त्यांचे पाय धुवा आणि त्यानंतर त्याचं औक्षण करा आणि नंतर आतमध्ये घ्यायचं आहे. आणि जे जे मंडळी सर्व सोबत आहेत त्या सर्वांनी उजवा पाय उंबरठ्याच्या आत आपल्याला घरामध्ये टाकायचा आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणायची आहे. घरात आणल्यानंतर आपल्याला जेवढ्या काही सगळ्या रूम असतील, खोल्या असतील, सगळ्या घरात गणपती बाप्पांना फिरवून आणायचं आहे. आपल्याला देवघरामध्ये देवाचे दर्शन त्यांना करवायचे आहे आणि त्यानंतर जिथे तुम्ही बाप्पाची स्थापना करणार आहात त्या जागेवर बाजूला तुम्हाला जिथं आपण मूर्ती मेन ठेवणार आहोत पूजेच्या वेळी तेथे नाही, थोडंसं बाजूला जिथे कुठे मोकळी जागा आहे तेथे गणपती बाप्पांची आपल्याला मूर्ती ठेवायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्याला चंद्राचा दर्शन घ्यायचं नाही आहे. या दिवशी जर आपण चंद्र बघितला, चंद्राचं दर्शन घेतलं तर आपल्यावर वर्षभर चोरीचा आळ येतो असं म्हटलं जातं, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि समजा आपण मूर्ती आणताना ती भंग झाली किंवा तिला थोडासा टवका वगैरे गेला, तुटली फुटली तर काय करायचं? ती मूर्ती घरामध्ये आणायची, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, ती मूर्ती विसर्जन करायची आणि दुसरी बाप्पांची मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. मग गणपतीची मूर्ती भंगली मग काहीतरी वाईट होणार का माझ्यासोबत, घरात काहीतरी अशुभ घटना घडणार का? असं काही नाही. देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होतं असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाही. त्याच्यामुळे या सगळ्या ज्या शंका, कुशंका, वाईट विचार आहेत ना ते काढून टाकायचे आणि नवीन मूर्ती आणून अगदी शुद्ध अंतःकरणाने प्रसन्न चिंताने बाप्पाचे स्वागत करून त्यांची 10 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर 10 दिवस दररोज तुम्ही कधी उकडलेले, कधी तळलेले किंवा कधी गुळाचे मोदक, पेढ्याचे मोदक असं दररोज मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात. पण 10 दिवस जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी या 2 दिवस तरी मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तुम्ही गणपतीची स्थापना केली आणि तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेला काय करायचं आहे? तुम्ही लागालाग वगैरे करायची नाही, गणपतीला स्पर्श वगैरे करायचा नाही, कारण आपल्याला मग सुतक लागलेले असतं. अशा वेळेला जे तुमच्या गोत्रातले नाही आहेत, ते तुमचे नातेवाईक नाही आहेत की ज्यांना सुतक वगैरे लागलेलं आहे, जसं की तुमचे शेजारी असतील, तुमचे मित्रमंडळी असेल तर त्यांना बोलावून त्या गणपतीचे पूजन करायचं आहे. गणपतीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपतीची मूर्ती त्यांच्या हातातून तुम्हाला विसर्जन करून घ्यायचे आहे. काही घाबरायचं वगैरे नाही. आणि तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे जेवढ्या दिवसांची गणपती तुमच्या घरामध्ये असतो तेवढे दिवस जर तुमच्याकडे 2 वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर सकाळ आणि संध्याकाळ तुम्हाला 2 वेळा आरती करायची आहे. आणि तुमच्याकडे जर एक वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर तुम्हाला एक वेळ आरती करायची आहे. आपल्या घराच्या ज्या रूढी परंपरा असतात त्यानुसारच आपल्याला जे काही सणवार आहेत ते साजरे करायचे असतात. हे आपल्यासाठी चांगलं आहे, कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्यापुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता एक खूप मोठा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की घरामध्ये जर गर्भवती महिला कोणी असेल तर गणपतीचे विसर्जन करावं की नाही. तर बघा, तुमच्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्या तुमच्या घरातील मोठी मंडळी काय सांगतात ते तुम्ही ऐका आणि त्याचनुसार करा. मी माझ्या पण घरचं तुम्हाला सांगते. अशा वेळेस का तुम्ही गणपतीचं विसर्जन करत नाहीत, बाप्पाची मूर्ती तशीच ठेवली जाते. पण आजकाल बरेच जण असं सांगतात की गणेश चतुर्थीला आपण बाप्पाची पार्थिव मूर्ती बसवतो, त्यांची स्थापना करतो, तर त्यांचं विसर्जन अनंत चतुर्थीदशीलाच करायला हवं. आपण गर्भवती असल्यानंतर ती मूर्ती घरात ठेवावी. जर ती आपण ठेवली नाही, त्याचं विसर्जन केलं तर काहीतरी वाईट वगैरे होणार असं काही नसतं. या आपल्याला एक भावना आहे. जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल या मूर्तीचं तर तुम्ही अनंत चतुर्दशीला करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. कारण ही मूर्ती गर्भवती असल्यानंतर घरात ठेवावी असं कुठेही लिहिलेलं नाही. पण कसं पूर्वीपासून आपल्या घरातील मोठी मंडळी सांगतात म्हणून आपण ते करत असतो. मग तुमच्या मनाला जर पटत असेल तर तुम्ही विसर्जन करा आणि तुमच्या घरातील मंडळी नको म्हणत असतील आणि तुम्हाला पण कुठेतरी मनामध्ये काचकूच वाटत असेल की नाही मला विसर्जन करायची, तर ती करू नका. मग अनंत चतुर्थी दिवशीच्या दिवशी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर ती मूर्ती देवघराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जेथे कुठे पवित्रता पाळली जाईल त्या मूर्तीची अशा ठिकाणी ती मूर्ती ठेवायची आहे. आणि पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीला नवीन बाप्पाची मूर्ती आणायची आहे, त्यांची स्थापना करायची. ह्या गणपतीची मूर्तीसुद्धा जेथे बाजूला ठेवायची, या गणपतीची सुद्धा 10 दिवस किंवा तुमच्या घरी जेवढे दिवस बाप्पा असतात तेवढे दिवस पूजन करायचं आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्थीला मग या दोन्ही मूर्तीचं, या त्या वर्षीच मूर्ती आणि मागच्या वर्षीची राहिलेली मूर्ती, दोन्ही मूर्तीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. आणि मग त्यांच्या पुढच्या वर्षीपासून एकच बाप्पाची मूर्ती आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे आणि विसर्जन करायचं आहे. ज्या कुटुंबामध्ये घरातील व्यक्ती जसे भाऊ बहीण आई वडील वारले असतील तर जोपर्यंत निधन पावलेले व्यक्तीचे वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत त्या वर्षी येणारे जे काही सणवार असतात, काही उत्सव असतात ते आपण साजरे करू नये असं सांगितलं जातं आणि त्या वर्षी गणपती देखील बसवला जात नाही. बघा, पण त्यातही प्रत्येक घराण्याच्या परंपरा प्रथा वेगवेगळ्या असतात. भाग बदलला की जशी भाषा बदलते तशा पद्धतीसुद्धा बदलतात. त्यामुळे अगोदर तुमच्या घरामध्ये अशी घटना कधी घडली असेल तर त्यावेळेस तुम्ही सर्व उत्सव साजरे केले होते का? केले असतील तर नक्की करा आणि नसतील करत तर वर्ष श्राद्ध होईपर्यंत करू नका, एक वर्ष गणपती बसवू नका. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Avnishची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.